शिक्षण, संशोधन आणि प्रशिक्षण या क्षेत्रामध्ये परस्पर सहकार्य वाढवून शैक्षणिक देवाणघेवाण आणि आंतरराष्ट्रीय समज दृढ करण्यासाठी चंद्रपूर वनप्रशासन विकास आणि व्यवस्थापन अकादमी आणि University of West England, Bristol यांच्यात एक सामंजस्य करार करण्यात आला आहे. या अनुषंगाने University of West England, Bristol येथील इकोसिस्टीम सर्व्हिसेसचे सहयोगी प्राध्यापक डॉक्टर मार्क एव्हरार्ड यांनी 13 ते 15 एप्रिल दरम्यान चंद्रपूर वन अकादमीला भेट दिली. डॉक्टर मार्क एव्हरार्ड यांनी चंद्रपूर वन अकादमीतील प्रशिक्षण अभ्यासक्रमांची गुणवत्ता, अद्ययावत प्रशिक्षण सुविधा आणि वातावरण यांची प्रशंसा केली आणि दोन्ही संस्थांमधील भविष्यातील सहकार्याबद्दल समाधान व्यक्त केले. या करारामुळे चंद्रपूर वन अकादमीतील शैक्षणिक आणि संशोधनात्मक कार्यक्षमता वाढीस लागेल आणि प्रशिक्षणार्थ्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवरील ज्ञान व अनुभव प्राप्त होण्यास मदत होईल, असे वन अकादमीचे संचालक एम श्रीनिवास रेड्डी यांनी कळविले आहे.